आज आपण पाहणार आहोत फुल कटोरी ब्लाऊज. याची मापं बघा, आपण नेहमीप्रमाणे याची मापं, ब्लाऊजवरचं माप दहा आहे शोल्डरचं आणि अंगावर जर घेतलं तर ते चौदा आहे. आता जो पेपरचा फोल्ड बाजू आहे किंवा कपड्याची फोल्ड बाजू आहे, ह्या बाजूने आपल्याला माप टाकायला सुरुवात करायची. बंद बाजूकडनं माप टाकण्यास सुरुवात करावी, बरोबर. फोल्ड किंवा बंद बाजू, बरोबर. फोल्ड किंवा बंद बाजूकडनं आपल्याला माप टाकायला सुरुवात करायची. वरच्या टोकाला एक नंबर नाव मा नाव द्यायचं आणि एक ते दोन पूर्ण उंची अधिक दीड इंच, एक ते दोन पूर्ण उंची अधिक दीड इंच, बरोबर. एक ते तीन छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच. बघा, छाती बत्तीस आहे, चौथा भाग आठ झाला आणि दीड इंच मिळाल्यावर साडेनऊ घेतला आपण इथं. पुढं बघा, तीन ते चार हे एक ते दोन एवढेच घ्यायचे आणि दोन ते चार हे एक ते तीन एवढंच घ्यायचे. अशा प्रकारे बघा आपला चौकोन पूर्ण झालेला आहे. एक दोन तीन चार, बरोबर. पुढं एक ते पाच शोल्डरच्या निम्म घ्यायचं. शोल्डरच्या निम्म हे ब्लाऊजच्या मापाप्रमाणे घ्यायचं निम्म. जर माप अंगावर घेतला असेल आणि शोल्डर असं जास्त आहे तर मग मागच्या गळ्याच्या उंचीच्या निम्मे इंच शोल्डरमधनं वजा करायची. हम्म
शोल्डर चौदा आहे, बॅकनेक दहा आहे, त्यातून पाच करायचे, मायनस करायचे, मग राहिले अकरा, अकराच्या नऊ, साडे अकरा.
हम्म हम्म
नऊ, सॉरी सॉरी.
शोल्डरचं माप ब्लाऊजवरील मापाप्रमाणे निम्म म्हणजे दहाच्या निम्म आपण पाच टाकलं इथं. एक ते पाचचं माप आपण पाच टाकलं. पुढं तीन ते सहा मुंडा आरमोल हा किती घ्यायचा आहे? बत्तीसच्या मापासाठी साडेपाच इंच घ्यायचा आहे.
मुंडा आर्मोल किती घ्यायचा आहे? बत्तीसच्या मापासाठी साडेपाच इंच घ्यायचा आहे. आणि जसं माप वाढणार तसं एक एक रेषा वाढवणार आपण. काम माप कमी झालं तर आपण एक एक रेषा कमी पण करणार, बरोबर. त्याच्यानंतर मग या पाच पासून सरळ रेषा मारायची आहे खाली, सहा पासनं आडवी रेषा मारायची आहे आणि हा जो पॉइंट आला याला सात नंबर नाव द्यायचं, बरोबर. आणि इथे लिहायचे पाच सहा सात काटकोन चौकोन करणे, बरोबर. त्याच्या पुढं एक ते आठ गळा रुंदी सव्वा दोन इंच. हे सव्वा दोन इंच का घ्यायचं तर आपण अठ्ठावीस तीस बत्तीसच्या मापासाठी गळा रुंदी सव्वा दोन इंच घेतो, चौतीस पासून चाळीस पर्यंत अडीच इंच घेतो आणि चाळीसच्या पुढं पावणे तीन इंच घेतो, बरोबर. तर आपलं माप बत्तीसचं आहे म्हणून आपण इथं सव्वा दोन इंच घेतलं. त्याच्यानंतर एक ते नऊ पुढील गळा मापाप्रमाणे, एक ते नऊ पुढील गळा मापाप्रमाणे. आता बघा आठ पासून आपण सरळ रेषा मारली, नऊ पासनं आडवी रेषा मारली आणि हा जो कॉर्नर आला इथून पाऊण इंच आतमध्ये घेतलं. किती घेतलं? पाऊण इंच. हे सव्वा दोन इंच आहे म्हणून वरती पण आपण सव्वा दोन इंचावर एक मार्किंग केलं. आणि हे तीन जे पॉइंट आहेत हे तीन पॉइंट एकाच राऊंडमध्ये जोडले, बरोबर का? इथे लिहायचं आठ ते नऊ पुढील गळ्याचा आकार देणे. हां,
जर आपल्याला पुढच्या गळ्याचा व्हीनेक किंवा अशा म्हणजे पंचकोनी वगैरे घ्यायचा असेल तर मग तो कसा?
पंचकोनी वगैरे.
तर काय करायचं, बरोबर. पुढचा गळा समजा व्ही घ्यायचा आहे आपल्याला, बरोबर. तर हा आठ ते नऊ सरळ जोडायचा. सरळ जोडल्यानंतर मध्यभाग काढायचा त्याचा आणि मध्यभागापासून बाहेर अर्धा इंच घ्यायचं. किती घेतलं? अर्धा इंच. आणि मग ह्या अर्धा इंचालाच हा गळा जोडायचा आहे असा.
जे आपण ते वरून एक ते हे केले तिथे एक इंच सोडायचं का वरून?
एक इंच नाही सोडायचं, डायरेक्ट घेतला आपण आणि हा व्ही होईल.
सर आणि पंचकोनी.
पंचकोनी जर करायचा आपला गळा तर बघा आपण हा चौकोन आखून घेतला, सरळ दोन रेषा मारून चौकोन आखून घेतला. हे सव्वा दोन इंच आहे म्हणून वर सव्वा दोन इंचाला मार्किंग घेतलं, बरोबर. ह्या सव्वा दोन इंचाच्या बाहेर बाहेर पाव इंच ते अर्धा इंचापर्यंत मार्किंग करायचं पंचकोनी करण्यासाठी. आणि ह्या आठ पासून सरळ खाली ह्या पॉइंटपर्यंत जोडायचे आणि नऊकडं पण जोडायचं हे.
बघा, हा गळा कट केला तर पंचकोनी तयार होतो.
त्याला फेसिंग टाकायचं कसं?
हो, पंचकोनी गळ्याला फेसिंग टाकावं लागेल.
आणि व्ही
व्हीला पायपिंग चालू शकते.
हा म्हणजे पंचकोन
आकारात डिझाईन कोणतं असलं तर त्याला फेसिंग टाकावं लागतं, कॅनव्हास टाकून पलटी करावं लागतं किंवा
आणि काही काही लोक असं सांगतात की मागे पंचकोनी आणि समोर गोल, मग ते समोरच्याला पायपिंग टाकायचं.
असं काही नाही, सगळ्याला पाय फेसिंग टाकू शकता, बरोबर.
इकडे अर्धा इंच घेतलं ना पंचकोन.
हां, पाव इंच ते अर्धा इंच घ्यायचं, म्हणजे ते साईजवर. समजा माप तीसच आहे तर तुम्ही पाव इंच घेऊ शकताय. माप चौतीस, पस्तीस, चाळीस मोठा आहे तर तुम्ही अर्धा इंच पाऊण इंच सुद्धा घेऊ शकताय. ज्यावेळेला माप मोठं आहे त्यावेळेला ही साईज पण वाढते,
हा ही शोल्डर वाटतं.
शोल्डर वाढतं, त्यामुळे हे माप थोडं वाढलं तरी चालू शकतं. तसं पण हे माप इकडनं डायरेक्ट तिरपं इथं जाणार, इथं भरपूर अंतर राहणार आहे. पुढं सात ते दहा एक इंच, बघा सात ते दहा एक इंच, दहा ते अकरा एक इंच.
सर, कटोरीला पण चालतं का?
हम्म
कटोरी ब्लाऊजला असे?
हो चालतं, कटोरी बाजू चालतं. आता इथं बघा आपण ह्या सात पासून एक अर्धा इंच बाहेर घेऊन आपण इकडे तिरपी रेषा मारणार आहे. इथं जो घोळ येतो ना इथं, तो घोळ काढण्यासाठी आपण आता हे केलेलं आहे. तर इथं तिरपी रेषा मारणार, इथून वरती याच्यावर दहा घेणार आहे आणि इथून इकडं आतमध्ये याच्यावर अकरा घेणार आहे. आता काय लिहायचं, सात ते दहा एक इंच, दहा ते अकरा एक इंच, पाच ते सातचा मध्य बारा, बारा आणि बारा ते तेरा पाव इंच, हे आपण नेहमीप्रमाणे पॉईंट टाकले, बरोबर. तर आता वरच्या बाजूनी एक इंच सोडायचंय, साईडनी दीड इंच सोडायचंय आणि इथं आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा, बरोबर. पाच बारा अकरा सहा, पाच बारा अकरा सहा असा आकार द्यायचा आहे बॅक साईडचा. पाच बारा अकरा सहा मागील मुंडा वळण देणे आणि पाच तेरा दहा सहा पुढील मुंडा वळण देणे. हा,
ते तुम्ही ते सांगा दहा ते अकरा, तर ती मध्ये लाईन का टाकली म्हणजे ते नाही समजलं मला.
म्हणजे आता इथं मुंड्याला घोळ येतो ना, म्हणून आपण हे पाव इंच अर्धा इंच बाहेर घेतो. हा, हे सात नंबरचं माप आहे ना, हे बाहेर घेतो आणि इथं तिरपी रेषा जोडतो.
अर्धा
हा, आता बघा तेरा पर्यंत झालं, मुंडा वळणाचे आकार दिले आपण. आता दोन ते चौदा, साडेतीन इंच. आणि इथं आपण एक अडीचचं पण मार्किंग करणार आहे. आणि चार ते पंधरा अडीच इंच, बरोबर. आणि इथं आपल्या योगपट्टीचा आकार द्यायचा आहे. योगपट्टीचा आकार देताना सर्वसाधारणपणे चार पाच इंच इकडनं सोडायचे, इथं सरळ रेषा मारायची आणि इथून वरती आपल्याला योगपट्टीचा आकार द्यायचा आहे, बरोबर. चौदा ते पंधरा योगपट्टीचा आकार देणे. त्याच्यानंतर चौदा ते सोळा कटोरी मापाप्रमाणे, चौदा ते सोळा कटोरी मापाप्रमाणे. आता कटोरीची मापं कशी घ्यायची? कटोरीची मापे, बरोबर. तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडतीस आणि चाळीस ह्या मापासाठी कटोरी कशी घ्यायची बघा. अठ्ठावीस तीसला चार इंच, बत्तीसला साडेचार इंच, चौतीसला पाच इंच, छत्तीसला साडेपाच इंच, अडतीसला सहा इंच आणि चाळीसला साडेसहा इंच. याच्याप्रमाणे कटोरीची मापं घ्यायची. ज्यावेळेला आपल्याकडं कटोरीचं माप नसेल त्यावेळेला अशी घ्यायची. जर कटोरी मापाचा ब्लाऊज दिला त्यांनी तर मग ब्लाऊजवर मोजून कटोरी घ्यायची आणि त्याप्रमाणे माप टाकायचं, बरोबर.
म्हणजे आता एक्केचाळीस बेचाळीस मापाला साडेसहा एक्स्ट्रा किती
साडेसात साडेसात घ्यायचं, साडेसहाच घ्यायची बेचाळीसला,
पुढे वाढवायची?
नाही चाळीसच्या पुढे सगळ्यांसाठी साडेसहा घ्यायची. बघा आता त्याच्या पुढं सोळा ते सतरा तीन इंच सरळवरती, बरोबर. त्याच्यानंतर आठ ते अठरा साडेचार इंच हे माप ह्या गोलवर घ्यायचे. गोल जो गळा आखलेला आहे त्याच्यावर माप घ्यायचं. आता तुम्ही व्ही सांगितला होता गळा, व्ही जर असेल तर ह्या व्हीवर माप येणार ते, पंचकोनी असलं तर ह्या पंचकोनीवर माप येणार. जिथं आपल्या गळ्याचा आकार आलाय त्या गळ्याच्या आकारावर हे साडेचार माप येणार. आणि हा जो पुढील मुंडा वळणाचा आकार आहे इथून आपण दोन आणि अडीच अशी दोन मापं टाकणार आहे. किती? दोन आणि अडीच, कारण आपल्याला ह्या दोन गोलमधलं अंतर हे दोन इंचापेक्षा जास्त पाहिजे. आपण दोन आणि अडीचचं माप टाकलं आणि त्याच्यामधून रेषा गेली तर ते ऑटोमॅटिक दोनच्या पेक्षा जास्त येणार. आणि आता इथं पुढं सतरा ते अठरा कटोरीचा आकार देणे, बघा कटोरीचा आकार आला का सुंदर? ते अंतर पण राहिलं, त्या दोनच्या मधून गेलं आणि बरोबर कटोरीचा आकार झाला. हे कटोरीचा आकार आल्यानंतर याचे बघा तीन पार्ट तयार होतात. हा कटोरीचा जो आहे हा ए भाग आला, त्याच्यानंतर फ्रंट पीस हा बी भाग आला आणि तिसरा योगपट्टी हा तिसरा भाग आला. याच्यात पुढचा पॉइंट आहे कटोरी वाढवणे. कटोरी वाढविणे, बरोबर. कटोरी वाढवणे याच्यात काय लिहायचं पहिले? आकृतीत दाखवल्याप्रमाणे ए हा पार्ट जसाच्या तसा दुसऱ्या पेपरवर आखून घेणे, बरोबर. हा जो ए पार्ट आहे हा जसाच्या तसा आपण दुसऱ्या पेपरवर आखून घेणार आहे. बघा आखलं का? जसं तिथं आहे तसाच हा आहे. त्याला आपण नाव दिली एक दोन तीन आणि चार, बरोबर. असं आखून घ्यायचं, त्याला नाव द्यायचे. पुढं काय करायचं बघा, ह्या दोन पासून दोन ते पाच दीड इंच आणि चार ते सहा दीड इंच, बरोबर. दोन ते पाच दीड इंच घ्यायचं आणि चार ते सहा दीड इंच घ्यायचं. हे घेतल्यानंतर हे पाच ते सहा जोडायचे, पाच ते सहा जोडणे, बरोबर. आणि पाच ते सहा या रेषेचा मध्य काढायचा आहे आपला. काय करायचं? मध्य काढायचं आहे. आता पाच ते सहा ही रेषा, आठला दोन रेषा कमी आहेत, म्हणजे इथं चारला एक रेषा कमी मध्य आला, बरोबर. म्हणजे पाच ते सहा चा मध्य सात, बरोबर. सात ते आठ दीड इंच, सात ते आठ दीड इंच घ्यायचंय आणि सहा ते आठ जोडायचे. बघा सहा ते आठ जोडणे आणि पाच ते आठ जोडणे, त्यानंतर एक ते पाच जोडणे, त्याच्या पुढं सहा ते तीन कटोरीचा आकार देणे. बघा आकार देताना काय करायचंय, बरोबर सारखं कमी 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 करायचं, झिरो झिरो पासून वाढवत वाढत वाढवत इथं बरोबर दीड इंच, याच्याप्रमाणे सारख्या प्रमाणात वाढवायचं, परफेक्ट गोल आला पाहिजे, बरोबर. आता कटोरीला डाट मारतात, तो डाट किती मारायचा? कटोरीचा डाट बरोबर. तो डाट किती मारायचा तर छत्तीसच्या मापापर्यंत, छत्तीसच्या मापापर्यंत तो रुंदीला दीड इंच आणि उंचीला अडीच इंच असा डाट मारायचा आहे, दीड बाय अडीच. आणि छत्तीसच्या पुढे पुढे हा रुंदीला पावणे दोन इंच आणि उंचीला पावणे तीन इंच असा डाट मारायचा, बरोबर. आता हे जे वाढवतो आपण, हे जे वाढवतो दीड दीड इंच, हे छत्तीसच्या मापापर्यंत दीड दीड इंच वाढवायचं आणि छत्तीसच्या पुढच्या मापाला पावणे दोन इंच पावणे दोन इंच वाढवायचं. कारण आपण इथं जर डाट पावणे दोनचा घेणार तर वाढवलेलं जर पावणे दोनचं नसलं तर आपली कटोरी बारीक होईल, आपल्याला तसं नको आहे. तर छत्तीसच्या पुढं माप गेलं तर वाढवताना पण पावणे दोन इंच वाढवायचं आणि डाट घेताना पण पावणे दोन इंचाचा घ्यायचा. छत्तीसच्या अगोदरचं माप जर असेल तर वाढवताना पण दीड इंचच वाढवायचंय आणि डाट घेताना पण दीड इंचाचाच घ्यायचा आहे. हे ध्यानात ठेवायचं नेहमी.
हे ना आपण छत्तीसच्या मापापर्यंत दीड इंच हे डाक इकडचे.
हां, हे टाकलं ना दोन ते पाच, चार ते सहा, सात ते आठ, ही माप दीडच्या ऐवजी दोन इंच घ्यायचे छत्तीसच्या पुढं, दीडच्या ऐवजी पावणे दोन इंच घ्यायचे छत्तीसच्या पुढं, त्याच्या अगोदर तुम्हाला ती दीड दीड इंच आहे. समजलं का सगळ्यांना? आता आपलं
तर ते वाढवताना फिक्स तिकडे दीड दीड ठेवायची त्याकडे ते तेव्हा सांगितलं फक्त मधला.
फिक्स म्हणजे छत्तीस पर्यंत फिक्स दीड दीड ठेवायचंय आणि छत्तीसच्या पुढं गेलं तर पावणे दोन पावणे दोन घ्यायचे. आता बघा, तुम्ही जर दीडच वाढवलं आणि डाट पावणे दोनचा घेतला तर कटोरीची साईज बारीक होईल, दोन्हीकडनं पाव पाव इंच म्हणजे अर्धा इंच कटोरी कमी पडेल, बरोबर का नाही? त्यामुळे वाढवताना जर पावणे दोन वाढवलं आणि डाट घेताना पावणे दोनचा घेतला तर आपण जेवढं माप टाकले त्याप्रमाणे कटोरी तयार होईल, बरोबर? समजलं सगळ्यांना? तर बघा, हे झाल्यानंतर आपल्याला बॅकमध्ये सुद्धा इथं फ्रंटमध्ये इथं थोडं वरती घ्यायचं एक अर्धा इंच आणि जोडताना इकडं असं वरती अर्धा इंच जोडायचं, बरोबर? आणि बॅकसाठी मागील भागाकरिता खाली लिहून घ्यायचे, मागील भागाकरिता उंचीमधून अर्धा इंच कमी करणे. आता आपल्याकडे पार्ट कोणते तयार झाले? ए, बी आणि सी.
आता हे जे बी मध्ये कट करणार होतो ना आपण, ते इथं कट करणार आहे आणि बॅकमध्ये जे कट करणार आहे तर ते इथं कट करणार आहे. बॅकमध्ये आपल्याला पहिल्याच अर्धा इंच कटच करायचं आहे. हां, या अर्धा इंचाचे जे मार्किंग आहे ना, हे बॅकसाठी आपल्याला कट करायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला पाव इंच घ्यायचं आहे आणि मग इथून इथं असं इथं जोडायचं. इकडनं आपण बॅकचा गळा टाकू. हे आपलं कापड आहे. बंद बाजूकडनं आपल्याला पहिल्यांदा बॅक ठेवायचा आहे. हा बॅक आहे, हा मी बंद बाजूकडून ठेवला, पण आपल्याला अर्धा इंच कमी पाहिजे. बॅकमध्ये अर्धा इंच कमी करायचे ना, हे अर्धा इंच मी कमी केलं आणि इथं हे बॅक ठेवला, बरोबर आहे का? बरोबर. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं ह्या ह्या बाजूनी आपल्याला पाव इंच कमी करायचं आहे, ते कमी केलं आणि इथून डायरेक्ट मी इथं सरळ रेषा मारली. हा आपला बॅक झाला. आता याच्यावर आपल्याला गळ्याचं मार्किंग करायचं आहे. खालच्या बाजूला आपण गळा रुंदी तीन घेतली होती, तीन साडेतीन पण चालते इकडे गळा रुंदी, तसं काही अडचण नाही. आणि नंतर इकडनं गोल बघा, आलाय बरोबर आकार. हा झाला बॅक. फ्रंट, फ्रंटमध्ये काय करायचं बघा. आता हे फ्रंट आहे आपला, याच्यात मी योगपट्टी कट केली.
बरोबर. कटोरी कट केली, फ्रंटचा गळा कट केलाय आणि फ्रंटचा मुंडा पण कट केलाय. बरोबर. हे झालं आपला फ्रंट. पहिल्यांदा फ्रंट पीस ठेवला, तो आखून घेतला. बरोबर. हा फ्रंट पीस झाला. त्याच्यानंतर कटोरी, कटोरी आखायची. आपलं माप चौतीस आहे, म्हणजे किती वाढवायचे कटोरीला आपल्याला? दीड दीड इंच वाढवायचे. इथून दीड इंच सोडून ठेवायची. आहे का दीड इंच? बरोबर. इथून दीड इंच सोडून ठेवलं, याला मार्किंग केलं मी. इथं तर दीड इंच वाढवलं जे, इथं समोर दीड इंच वाढवलं. बरोबर. ही रेषा सरळ जोडली, आठ आणि दोन रेषा आहेत, तर याचा सेंटर किती येणार? चार आणि एक रेषा. याच्या खाली किती घ्यायचं? दीड इंच. बरोबर. त्याच्यानंतर हा जोडला इकडचा, हा जोडला आणि हा आकार मी बरोबर करेक्ट राऊंड दिला. आला का? झाली कटोरी तयार. त्याच्यानंतर आपला बाई काढायची. बरोबर. बाई लांबी किती आहे? स्लीव्ज लेंथ पाच आहे आणि दंडघेर. तर आपण पहिल्यांदा हे कट करून घेऊ आणि नंतर मग बाई काढू. हे असं कटोरी कट केली ना तर याला अशी घडी घालायची. घडी घालून हे सारखं आलं पाहिजे. हे जर असं कमी जास्त झालं तर इथं ते बरोबर सारखं करून घ्यायचं, म्हणजे आपला सेंटर चुकत नाही थोडा पण. बघा बरं, आले बरोबर. बघा पाच इंच बाईची लांबी आहे, तर इथं आपण किती घेणार? एक इंच वाढून घेणार. पाच एक सहा, सव्वा सहा घेतो मी. बस. इकडं छातीचा चौथा भाग अधिक तीन ते पाच इंच घ्यायचं. हम्म छाती किती आहे? चौतीस, साडेआठ इंच चौथा भाग झाला. आणि चौथ्या भागात साडेआठ इंचात आपण जर तीन इंच मिळवलं तर किती झालं?
हम्म साडे अकरा इथं आहे बारा, आपण बारा घेतलं. हम्म तर इथून बगल उतार घेतला आपण. किती घ्यायचा आहे बगल उतार? साडेतीन. साडेतीन इंच बगल उतार घेतलाय. आता याला याचं माप टाकत नाही, कशाचं? चंडघेराचं माप टाकत नाहीत. हे तिरपं जोडलं, ह्या रेषेचे तीन भाग केले समान, याला एकच आकार द्यायचा वरचा फुगाबाईला. बघा अशा प्रकारे ही बाई तयार झालेली आहे. बघा क्रॉसपट्टी कापलेलीच आपण, आपल्याकडं त्याचं पॅटर्न आहे त्याप्रमाणे इथं क्रॉसपट्टीचं पॅ पेपर पॅटर्न ठेवला आपण आणि क्रॉसपट्टी काढलेली आहे. अशा प्रकारे आपण क्रॉसपट्टी पण काढलेली, बरोबर. बाकीचं उरलेलं कापड साईडला ठेवलं आपण आणि आता मेन फॅब्रिक कट करणार आहे आपण.